ह्या क्षणामध्ये काहीच बोलू शकत नाही, तरी पण बोलायचा प्रयत्न करते. माझं पूर्ण परळी तालुक्यातल्या, बीड जिल्ह्यातल्या सामान्य नागरिकांना, महिलांना आणि सुशिक्षित, मी काही शिकलेली नाही, आणि जर आज संपदा मुंडे वारली म्हणून जर तुम्ही सामान्य माणसं म्हणून जर घरामध्ये बसताल, अनेक संपदा मुंडे, अनेक इंजिनियर, अनेक डॉक्टर, अनेक सामान्य खुरपाय जाणाऱ्या बायाली बांधाला मरून पडावं लागल, तळ्यामध्ये उड्या टाका लागतात, हिरीमध्ये उड्या टाकाव्या लागतात. जर आपण जागृतच नाही झाला तर एक आज सामान्य मुलीचं असं झाल्यामुळं जर कुणालाच किव येत नसेल, आमदाराचं, खासदाराचं, कार्यकर्त्याचं कुत्रं जर नेलं तर तिथं गर्दी होती, कसं ते फक्त फोटो निघतो आणि आमदाराच्या जवळचे आहेत, खासदाराच्या जवळचे आहेत म्हणून. आणि जर तुम्हाला जर माणूस इतक्या गरीब गरीतून लेकरू शिकून जर मेलेलं जर तुम्ही जागे होत नसाल तर तुमच्या इतके महामूर्ख घरात बसणारे माणसं कुणीच नाही. आज एक सामान्य कुटुंबाला जर तुम्ही न्याय फक्त बाहेर येऊन देऊ शकत नाही तर तुम्ही मतदान काय दुसऱ्याला करणार आहे? अरे लाज खोरा हो, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. हे माझं मुख्यमंत्र्याला आव्हान आहे आणि मी माझ्या साध्या भाषेत सांगते, अरे तुला जर एवढंच कळत होतं की बाबा ते लिंबाळ कोण आहे, ते चांगला माणूस आहे, ते आरोपी नाही म्हणून, तर मग इथं संतोषचा आंधळे कुठं बसलाय ना, तुझ्यापाशीच असणार आहे ते बी. आज मी आज काही लोकांना असं वाटतं की तुम्हाला काय गरज आहे संतोष देशमुखचा आरोपी काढण्याहून. अरे तो पण एका सामान्यच घरातला माणूस आहे, तो पण कुठेतरी न्यायच मागायला गेलेला होता, तो पण कुठेतरी चांगलाच घडवू लागला. म्हणजे असं या प्रतिदिनावर ह्या बीड जिल्ह्यातल्या लोकांनी चांगलं काम करायचं नाही का असं मुख्यमंत्र्यांनी लिहून घेतलं का, शपथ घेतली का त्या दिवशी? हे माझं मुख्यमंत्र्याला आव्हान आहे, जर तू तुझ्या बसून जर जर त्या मुलीला तुझी मुलगी म्हणून समजत नसेल तर तू संपदा मुंडेला न्याय द्यायचा नाहीस, आणि तू जर खबापाचा असेल तर संपदा मुंडेच्या आरोपीला फाशी शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आणि रूपाली चाकणकरच्या नवऱ्याला एक माझा प्रश्न आहे, दखल करून आण, तू जर खरा तिचा नवरा असलास ना, दखल करून आण आणि भडिया हो. असे किती जण बाहेर खाणून येतील आणि गरीबाच्या लेकरावर नाव ठेवून जातील. गरीबाच्या लेकराला न्याय द्यायचा ठेवून तुम्हाला न्याय नाव ठेवायचा कुणा अधिकार दिलाय? लाचखोर सरकाराचा धिक्कार आहे, धिक्कार आहे, धिक्कार आहे. आणि कोण मुख्यमंत्री, कोण आमदार, कोण खासदार, आज एक संपदा मुंडे मिली म्हणून लोक घरामध्ये बसलेत. अरे उद्याच्याला जर आमदारा खासदाराचं कुत्रं जर मिळालं तर तिथं लाईन लागेल तुमची. आणि फक्त तुमच्यात जर एवढं धाडस जर नसलं बाहेर यायचं तर तुम्ही त्या राजकारण करताल. हे माझं शेवटचं बोलणं आहे. आणि चाकणकर बाईला एवढंच आहे, तू मेलेल्यावर काय नाव घेतीस, तुझ्या पतिव्रता असलीस ना आणि दाखव सगळ्यांनी मीडियाला, मग तुला सखर बाई म्हणून सांगते. मी संपदाची मावशी बोलते आणि तुला कधी मला भेटायचं ना कधी भेट, आणि तुम्हाला काय करायचंय ते करा. सामान्य माणसाचा तुम्हाला एका दिवशी सराप लागल्याशिवाय राहणार नाही. कुत्र्याच्या मुलीला, अरे तुम्ही राजकारणी कसंच आहे. मुख्यमंत्र्याला माझं आव्हान आहे, तुझ्यामध्ये जर ताकदच असली तर संपदाच्या G S P P S I, खासदार, आमदार कोण असतो त्यांनी फाशीची शिक्षा ही दिलीच पाहिजेस, नाही तर तुझ्या खुर्चीचा राजीनामा दे. मी असं समजेन, माझ्या लेकीला एका दिवशी घरामध्ये फोटोवर असं सांगेन की तू मुख्यमंत्री आहे म्हणून सांगेन, हिजडा आहे म्हणून. आणि माझे शब्द मी संपवतो. कुणाला बोलायचे ते बोला.